नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आता आहे आमच्या लाडक्या दिराचं लग्न. तर दिराचं लग्न आहे, तर आजपासून कार्यक्रम चालू झालेले आहे. तर आजचा सर्वात पहिला कार्यक्रम म्हणजे हळद दळण्याचा. तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे नावं दिले जातात. कोणी घाणा म्हणते, कोणी काही म्हणते. तर आमच्या इकडे हळद दळण्याचाच कार्यक्रम म्हणतात. तर आता आम्ही थोडंसं decoration वगैरे करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते आमच्या इकडे कशा पद्धतीने हळद दळते. तर चला, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की आता आमच्या घरचं लग्न आलेलं आहे जवळ, त्यामुळे खूप सारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि हे बघा, माझी पिऊ काय म्हणते तुम्हाला. माझ्या चाचूचा, तुझे चाचू, हां, तुझे लग्न आहे ना तुझ्या चाचूचं? मग सांग बरं ऑडियन्सला, माझ्या चाचूच्या लग्नाला या म्हणा. हां, माझ्या चाचूच्या लग्नाला या. ते आम्ही सर्व decoration करणार आहे. तुम्ही बघू शकता, आता इथे आम्ही चटई वगैरे टाकते. तर हे बघा, आमच्या ताई पण आलेल्या आहेत आणि आमची दिदू झोपीतूनच उठून आलेली आहे. हे बघा, चप्पल तर काढू द्या. तर आता आमच्या इकडे जातं वगैरे आलेलं आहे. ॲटोचे पैसे घ्यावं लागते कांताईकडून आता.
काय 10 रुपये दे, 10 रुपये आहे का तुमच्याजवळ?
ॲटोचे पैसे घ्यायचे ना नी.
आणि तिले बात मागून त्याला टाकून आणते त्याच्यात.
अंदर बाबू
बस ना तू आता.
तुम्ही बसा ना, तुमचा पाय दुखू राहिला ना. बसा ना.
बसली तर उठता नाही बस थोडीशी उभीच राहतो.
नाही नाही, उद्याचे काम सगळे आणून ठेवून मग करू ना काय आरती काय आणायचं?
मस्त दिसून राहिलं. आवाज मला माहित नाही आता आहे का नाही तर याचा चालू.
ते दाखवा बरं, लाड कुठे, लाड कुठे, लाड लाड कुठे?
हे त्या मागा. बंद करू का आता जरा?
घे ना तू पापड्या दे ना. जरासं लावू.
आता सगळी उडते हवेनं. देवाजवळ बसवा बसवा.
तुला
इकडे घे ना बाई.
दिवाळी लावला.
ते गव्हाचं काम झालं. कांदा गहू कुठं करता? मा सोनं पहिलं मिरच्या ठसका लागून राहिला.
हा, लावतो लावतो, थांबा थांबा थांबा.
तुम्ही लाव ना तुम्हाला संजू ताईला.
काय बद बद वलीच आहे. पाटा दिला असता तर चालू होते ना भक्त्यानं ठोकणं त्याच्यावरही.
अहो, गोट्या असलं तर होते ना.
गोटा.
हळद चांगली आहे. 5 किलो आणली.
तिले माहीत.
होता.
त्यांना दुसरा खलबत्ता असून तर त्याच्या घरी.
हेच घ्या माय, पहिले 5 जणी यालेच हात लावा.
तोंड दिसू देत जा ना थोडीशी, त्याच्यात तोंड नाही दिसत.
मग नंतर माणसं नाही काढली तरी चालते.
माणसाला हिरवावाला पीस होता ना.
चाललं.
हे टाकला.
हे घे, हे घे, पीस ठेवा तुम्ही.
घ्या, पाच पाच जणी पाच पाच कांड्या वाहनाचे.
आपण बसू ना, हे पाय हे पाय काढू आपण.
हळकुंड याच्यात पान दे.
पानं दिले ना तिकडे त्या.
अहो, पाटा इथं पाहिजे होता ना.
बस बाई खाली.
एक पाटा देऊ का ना?
हे घे, याच्यातलं पान घ्या ते.
पिंटी.
ताई, कशाचं साईड थोडंसं साईड ताई. गहू ठेवा थोडंसं.
हा.
खाली बस.
तेच हळद आणून लावते. आमच्या पोरी हेच लावते. लेकरायला हेच लावते.
कोणती कोणती?
आता ते विकतची हळद नाही भेटत का हो ते?
लय लय मोठा करता उंडा, एवढा मोठा हळदीचा.
विकतची हळद हे सगळ्याले लावाले वापराले पुरते.
हे घरगुती, पण त्या नवरदेवाले आणतात ना, ते
हे फक्त नवरदेवाला लावासाठी हे करायचे.
आधीच करतो.
विकतचीच भेटते. आमच्या घरी दोन्ही वेळा तेच आणली होती.
आधी लोकच नाही. हा? मम्मी म्हणे आण मग म्हणे तू.
कोणाले?
मम्मा मम्मा मम्मा.
रेडवाल्या.
पाटा कुठं आहे?
देवाकडे ठेवून दे.
घ्या, खाली बसा, खाली बसा.
देवाकडे ठेव.
इथं ठेवा.
देवाकडे ठेवा ठेवा.
मम्मी ठेवा धर्मा.
एकदम पाया पड.
काय तो व्हिडिओ घेतो.
आणि पाया पडतो. तू पण घे, तू पण घे.
इथं इथं.
ठेव ठेव.
देवाशी ठेवणं देवापाशी.
त्याच्याकडे
अरे उडून राहिले होय.
काय व्हिडिओ आला हाय हो. कोण चले गए?
मगाडे बाई.
एखादा माणूस थकून जाईल ना, एवढी हे आपल्या मस्तकी दे.
हे.
मुरली म्हणजे ते एकदम हे सुंदर जाते, चपटा भुरका होते चांगला.
दीदी.
या ना तुम्ही, या ना तुम्ही, हळद कुंकू तर लावा.
दीदी घे लवकर. दीदी तू दिसायला
हा, हे घे.
जे जास्त काढते फोटो.
याचा घेतला ना सगळं.
याचा व्हिडिओ घ्या तर जास्त. काऊन का हळद काढून राहिला ते.
आणि बारीक करून
हळद काढणाऱ्याचा व्हिडिओ काढ बाई. ओ बाई, हळद काढ, काळा हळद ठोकणाऱ्याचा व्हिडिओ.
हो हो.
इकडे इकडे
बरं झालं ना ते खलबत्ता हे हुकाय आणला धरू ना.
पिऊ पिऊ, इकडे इकडे, हे घे.
असं आहे ना तिच्या घरी खायच्या घरी.
पिऊ. आणलं जा बापू आणा.
आण ना मग, होऊन जाते ना.
ते बोलून द्या मला.
अरे बापा रे, बोल बोल.
बोलून द्या.
पुसून घ्या ना त्याले, पुसून घ्या.
पोसायला. आणि ते हे नाही आणलं.
हा.
हे भारी आहे ना, हे भारी आहे.
अ पोसायला दे ना. अ दीदी, ते बुवा देते खडकं. द्या बरं, ते बुवा देऊन राहिले खडकं.
हे घे.
बघा.
या संजय यायले का नाही लावला फोन कीर्तीले?
ये बाबा, तुम्ही काय चालला?
हात घेतला आहे ना. नाही ना, हे भारी आहे ना, काढल्या नाही जात.
तिले हळद कुकू नाही लावलं.
हे दे ना.
तिच्या हाती चौकडा द्या.
संजय, ते हळद कुंकू लावले.
बगाडींच्या हाती दे ना.
अगं राहू दे, राहू दे ते.
आय संजीवनी जवळ दे तिले हळद कुकू लाव.
बस ना.
याच्यावर सुपारी ठेवली नाही.
जाय मग इथं.
ठेवल्या होत्या, उडू राहिल्या. हे पाहिलं.
कोण राहिले? एवढी हवा या झाडाच्या येऊन राहिली का काय जाणे पडते याच्यात.
नाही, हवा.
दंके तर तेवढंच मारा लागतात पहिले. दणके तर तेवढंच मारा.
कोणती साडी नेस? साडी तुम्ही कोणती नेसता म्हणे?
आहे ना, साडी नेसू दे ना एकीले. ते जामकर आहे गोल्डनचं. पिवळी साडी आणली ना ते एक जणीले नेसू दे.
घेऊ. आणल्या त्यांनी दोन आणल्या.
हिने पिवळी घातली जराशी. हिच्या पाशी असून हिनं घातली नाही.
मला आधी का नाही सांगितलं? अहो, आता होते ना थोडस बदल. पहिले झालं, एवढी हळद राहील.
अहो लय टाइम आहे ना.
लय आहे आपल्या पाशी हळद.
राहतंय बा.
7 वाजेला.
एवढी
सटकन चाललंय आता, हिची वाट पाहायची नाही.
पाणी लागते का
माय तर पाय दुखू राहिले, मी येत नाही.
ये ना.
ये बाई, जाऊन दे तिकडे.
असंच करायला.
इकडे पाव.
पायपच लावली का पहिले? आ? पायपच लावली का म्हटलं पहिले?
तो अशी म्हणजे हवा आता मगाची हवा
माझ्या मामाले
पण या टायमाला आजच झालं, आपण घरातच करायला.
अरे अरे पोरगे, नाचवा दीदी.
ते घे ना, ते घे ना बाबू. कांता मामी वटी उघडे पाय करून हे करताना
हो मा. हो.
मी तेच म्हणतो होती.
काही ते बाई जात एक एक कळी म्हणते ना, आपण म्हणू मग त्याच्या गाणं.
हा हा. गळगळते बाई जात पायाच्या पायरी, याद मला आली बाई मन गेलं माहेरी.
घर घर आहे ना गडबड नाही.
गळगळते बाई जात पायाच्या पायरी, याद मला आली बाई मन गेलं माहेरी. गडगडते बाई जात पायाच्या पायरी, याद मले आली बाई, मन गेलं माहेरी.
अरे त्याच्यात तो का
याद मला आली बाई. गेलं काढणं. तिला नाही जमत ना, म्हणून नाही काढून राहिली ते, नाही तर. त्याचा घे रे, त्याचा घे रे. त्याचा घे रे, कमी नाही.
खाली घ्या, विलू.
खाली घे, खाली आरामशीर घे, इथं पाय, पाय.
ओय, पडशील. हळू ना.
काय झालं तुझी?